पार्थिव गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो. तसाच अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी विसर्जन पूजा केली जाते. यालाच गणपतीची उत्तर पूजा असेही म्हटले जाते. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने गणपती विसर्जन पूजा कशी करावी जाणून घ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. मंगलकार्य किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना विघ्नहर्ता म्हणजेच श्री गणपतीची पूजा व आराधना करण्याची प्रथा आपल्याकडे अनेक वर्षापासून सुरू आहे. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणपतीचे पूजन केले जाते. तसेच विविध मंडळामधूनही सार्वजनिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जातो. पाहता पाहता सन 2024 मधील गणेशोत्सव आता सांगतेकडे आला आहे. 7 सप्टेंबर 2024 रोजी सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांचे घरोघरी आगमन झाले आहे. मंगळवारी 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्थी गणपती विसर्जन केले जाईल. आपल्याला कुळाचारप्रमाणे घरोघरी गणपतीचे पूजन केले जाते. काही ठिकाणी 1.5 दिवस, काही ठिकाणी 5 दिवस, तर काही ठिकाणी गौरी गणपती 7 दिवस सुद्धा असतात. 7 दिवस पूजन केले जाते. अनेक घरांमध्ये अनंत चतुर्थीपर्यंत गणेश पूजन केले जाते. अनंत चतुर्थी दिवशी गणरायाला निरोप दिल्याने पुण्यप्राप्ती होते, घरात सुखशांती आणि समृद्धी नांदते. कसे करावे गणपतीचे विसर्जन? गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी प्रथम स्नान करून ध्यान करून शरीर व मन स्वच्छ करावे व नंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून बाप्पा जेथे विराजमान आहेत तेथे जागा स्वच्छ व शुद्ध करावी. यानंतर गणपतीला गंगेच्या पाण्याने स्नान घालावे आणि त्यानंतर त्यांना टिळक, फुले, फळे, मोदक, दुर्वा इत्यादी अर्पण करावेत. यानंतर गणपती बाप्पांसमोर दिवा लावून त्यांची आरती करावी. पूजेत झालेल्या चुकांची माफी मागावी आणि तुमच्या आयुष्यात शुभ होवो ही कामना करावी. यानंतर एखाद्या पवित्र ठिकाणी किंवा जलमंदिरात जाऊन वाद्य वाजवून त्यांचं विसर्जन करावे. अनंत चतुर्थीचे व्रत का करतात पहा. पूजाविधी, महत्त्व व मान्यता. गणपती विसर्जन पूजाविधी. सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची षोडशोपचार पूजा करावी. गणपतीला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीला नवीन वस्त्र अर्पण करावेत. एका कापडात सुपारी, दुर्वा, मिठाई आणि काही पैसे द्यावेत. या वस्तू त्या कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवाव्यात. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती आणि जय जयकार करावा. गणेशोत्सव काळात अनावधानाने झालेल्या चुकांबाबत गणपतीकडे क्षमायाचना करावी. गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य आणि अन्य वस्तू विसर्जित कराव्यात. गणपतीची प्रार्थना झाल्यावर मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात. म्हणजे पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेले देवत्व विसर्जित होते. त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावर थोडी पुढे सरकवून ठेवावी. मग मूर्ती उचलून समुद्रात किंवा कुळाचारप्रमाणे योग्य त्या पवित्र स्थळी विसर्जित करावी. गणपती विसर्जनाचे नियम. हिंदू मान्यतेनुसार गणपतीचे विसर्जन नेहमी शुभ मुहूर्तावर करावे. गणेश विसर्जनाच्या दिवशी काळे कपडे घालू नये. गणपतीच्या पूजेत अर्पण केलेले सर्व पूजेचे साहित्य गणपतीसह विसर्जित करावे. जर तुम्ही गणपतीला नारळ अर्पण केला असेल तर तो कधीही फोडू नये, तर तो संपूर्ण तीर्थक्षेत्राच्या पाण्यात टाकून द्यावा. गणपतीची मूर्ती कोणत्याही जलदेवस्थानात टाकू नका, तर आदरपूर्वक पाण्यात विसर्जन करा. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन करताना खोल पाण्यात जाऊ नये. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन अशा ठिकाणी करा की ज्या ठिकाणी कोणाचा पाय लागणार नाही. जर तुमची मूर्ती लहान असेल तर ती तुमच्या घरातील टपामध्ये किंवा बादलीमध्ये विसर्जित केल्यानंतर तुम्ही तिचे पाणी आणि माती एखाद्या भांड्यात किंवा उद्यानातील वनस्पतीमध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे विसर्जन करायचं आहे.